माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
या नंदुरबारमध्ये असलेल्या मदरसाच्या निमित्ताने मला राज्यामध्ये असलेल्या मदरसांवर प्रश्न उपस्थित करायचा आहे की हे नेमक्या शिक्षण संस्था आहेत की अतिरेकी घडवणारे अड्डे आहेत? म्हणून राज्य सरकारकडून राज्यामध्ये असलेल्या सगळ्याच मदरसांची सखोल चौकशी व्हावी, सर्च ऑपरेशन आतमध्ये घ्या करण्यात यावं, प्रत्येक मदरसामध्ये आतमध्ये काय चाललंय, मुलांच्या शिक्षणाच्या नावाने सुरू केलेले हे मदरसे ह्याच्यामध्ये अगर अतिरेक्यांना पोचण्याचं काम होत असेल तर असे मदरसे आम्हाला हवेत कशाला?
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.